डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मुहूर्ताच्या नावानं. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तीस मे दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात मे म्हणजे लग्नाच्या मुहूर्तावरती, नवे नवे तर एकूणच सगळ्या मुहूर्तावरती लग्नाच्या मुहूर्ताच्या निमित्तानं भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मुहूर्ताच्या नावानं. हातभर इकडे हातभर तिकडे, हातभर इकडे हातभर तिकडे लग्नाचे मुहूर्त सरकले जातात. हातभर इकडे हातभर तिकडे लग्नाचे मुहूर्त सरकले जातात. नृत्याचे सगळे आविष्कार रस्त्यावरती उरकले जातात. नृत्याचे सगळे आविष्कार रस्त्यावरती उरकले जातात, रस्त्यावरती उरकले जातात. पूर्वीही कधी मुहूर्त पाळले जात नव्हते, आताही कधी मुहूर्त पाळले जात नाहीत, तरी तास, मिनिट आणि सेकंद असे मुहूर्त पत्रिकेवरती छापलेले असतात. पूर्वी ठीक होतं, एखादा तास इकडे तिकडे असायचं, पण आता डीजे मुळे आणि नृत्यांच्या वेगवेगळ्या आविष्कारांमुळं लग्न किती लांबतं हे तुम्हाला सांगायची आता गरज राहिलेली नाही. याच संदर्भानं लिहिलेलं पहिलं कडवं पुन्हा एकदा. हातभर इकडे हातभर तिकडे, हातभर इकडे हातभर तिकडे लग्नाचे मुहूर्त सरकले जातात आणि नृत्याचे सगळे आविष्कार रस्त्यावरती उरकले जातात. नृत्याचे सगळे आविष्कार रस्त्यावरती उरकले जातात, रस्त्यावरती उरकले जातात. बरं, हे मुहूर्त कशासाठी? तर त्या जोडप्यांचा संसार आयुष्यभर व्यवस्थित व्हावा यासाठी. पण तुम्हीही पाहिलेलं असेल, शेकडा नव्याण्णव टक्के लग्न मुहूर्तावरती लागत नाहीत, त्यांच्या सगळ्यांचे संसार मात्र सुखाने चाललेले आहेत. हे निरीक्षण जसं वात्रटिकेचं आहे तसं तुमचंही असणार आहे याची खात्री आहे. म्हणूनच सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि दुसरं कडवं. मुहूर्त चुकले तरी, चुकतातच, मुहूर्त चुकले तरी संसार व्यवस्थित चालत आहेत.
मुहूर्त चुकले तरी संसार व्यवस्थित चालत आहेत, जिथे हलायचे तिथे पाळणे दणक्यात हलत आहेत, जिथे हलायचे तिथे पाळणे दणक्यात हलत आहेत, पाळणे दणक्यात हलत आहेत. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडू. मुहूर्त चुकले तरी संसार व्यवस्थित चालत आहेत, मुहूर्त चुकले तरी संसार व्यवस्थित चालत आहेत आणि जिथे हलायचे तिथे पाळणे दणक्यात हलत आहेत, जिथे हलायचे तिथे पाळणे दणक्यात हलत आहेत, पाळणे दणक्यात हलत आहेत. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मुहूर्ताच्या नावानं.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.